नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस जानेवारी आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव पुढील प्रमाणे. तर पहिली बाजार समिती लासलगाव, आवक बारा क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे बावन्न रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड, आवक एक क्विंटलची, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे पन्नास, कमीत कमी दर सहा हजार आठशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक्कावन्न. त्यानंतर शहादा, आवक अठ्ठावीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, कमीत कमी दर आठ हजार एकशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा, आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकर, आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, आवक अठराशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो अमरावती, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव तीनशे ते चारशे रुपयांची वाढ काल बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.